शेतकरी किती कष्ट करून शेती लावतात.
शेतकरी कसा शेतात काम करतो.
हे अतिशय शिक्षणप्रेमी आणि ह्यांच्या मुलींच्या शिक्षणाविषयी त्यांना खूप आस्था आहे.
आम्ही शेतात शेतकरी कसा शेतात काम करतो ते बघायला आलो आहोत.
शेतकरी किती कष्ट करून शेती लावतात ते आज आम्हाला अनुभव आहे. त्याच्यामुळे आज आम्ही स्वतः शेतात उतरून लावतो, तर आम्हाला पण माहीत पडलं शेतकरी लोक किती कष्ट करून शेत लावतात.
आज मी शेतात आली आहे आणि आमच्या बाई आम्हाला शेतात कसं काय हे करायचं त्याचा अभ्यास शिकवत आहेत. आणि माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा विष्णुनगर आणि मला या शेतात येऊन खूप आनंद होतो.
संजय कोळी आहेत. हे अतिशय शिक्षणप्रेमी आणि ह्यांच्या मुलींच्या शिक्षणाविषयी त्यांना खूप आस्था आहे. म्हणजे ह्यांनी त्यांच्या मुलींना, मोठी जी मुलगी होती ती आता आमच्याकडून गेली, आठवीला गेली आणि आता एक छोटी मुलगी पण आहे, त्यांची आमच्या शाळेत शिकते आहे. शिक्षणाबद्दल त्यांना खूप आस्था आहे, शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप पटलेलं आहे आणि म्हणून शिक्षणाबरोबरच मुलींना स्वसंरक्षण कसं करावं याचाही धडा ते स्वतः म्हणजे त्यांनी मेहनतीने इथून म्हणजे आदिवासी वाडीवरून ते रोह्याला मुलींना ह्याच्यासाठी पाठवतात, कराटेच्या प्रशिक्षणासाठी पाठवतात आणि तिथे त्या मुली शिक्षण घेतात. आणि ह्यांच्या अभिमानाने सांगावंसं वाटतं की आदिवासी वर्गातील असून सुद्धा ह्या एवढ्या मोठ्या परिस्थितीतून त्यांनी खूप परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण दिलेलं आहे आणि अजून घेत आहेत त्या मुली शिक्षण. शिक्षण घेत असताना कराटेमध्ये ह्यांची मुलगी राज्यस्तरावर बक्षीस तिला मिळालेलं आहे आणि ती ह्यापुढेही असेच खूप खूप बक्षीसं मिळवणार आहे याची आम्हाला पण खात्री आहे. दोन्ही मुली त्यांच्या अतिशय हुशार आहेत आणि त्याचं श्रेय सगळं जातं त्यांच्या पालकांना. आदिवासी वर्गातील असून सुद्धा त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यासाठी आदर्श पालक म्हणून आज या शेताच्या बांधावर त्यांचा आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं सत्कार करत आहोत.